सगळ्यांना एक आतुरता लागली होती की नाशिकचं आंदोलन केव्हा ना असणार आहे त्या म्हणून तत्पूर्वी आपण संध्याकाळी निवडणूक आयोगाची केंद्रीय निवडणूक आयोगाची लक्षात असू द्या मित्रांनो महाराष्ट्र निवडणूक आयोगाची ही पत्रकार परिषद नाही केंद्र सरकारची म्हणजे केंद्रीय पातळीवरची हे पत्रकार परिषद आहे नेमकं काय भूमिका घेणार आहे केंद्रीय पातळीवरचं निवडणूक आयोग याकडे सर्व याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि तुकाराम बाबा नेमकं कोणत्या तारीखची घोषणा केलेली आहे आपण आपल्या ग्रुपवरती बघितलं असेल की तीन तारीख म्हणजे तीन नोव्हेंबर या अधिकृत तारखेची घोषणा मॅसेज स्वरूपी आपण बघितलेली आहे परंतु नेतृत्वाच्या तोंडून आपल्याला ऐकायचं आहे म्हणून आता तुकाराम बाबा सुद्धा जुळणार आहेत लगेच नमस्कार मोलिक काय झालंय बघा ना काय झाले त्याला नमक पर पर ते अलीकडे मिशन चालू आहे त्याला रे आणून काय म्हणे झालं त्याला व खालून असा टेबल वरून काढलं नाही त्याची पण तयारी जरा साईडला प्रवासात आहे आपण बघू शकतो हॅलो नमस्कार सर नमस्कार नमस्कार माऊली कसे आहात तुम्ही आम्ही ठीक आहे बाबा आता आणखी तुम्ही तळ ताज तवानं केलं घोषणा केली आहे अशा संदर्भात आम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज बघितले नेमकं आता येथून मा, माझ्या मठावरून नाशिकचा जो अंतर आहे तो पाहिला तर तब्बल दहा तासाचा अंतर या ठिकाणी दाखवतोय बरोबर आणि आमचे ऋषी भाऊ पिंटू भाऊ माझ्यासोबत आहेत त्यांची एक आजी वारलेली काल तर त्यांचे उद्याच म्हणजे सकाळी माते तरी देखील ते माझ्यासोबत आज निघणार आहेत फक्त त्यांच्या नातेवाईक वगैरे त्यांच्या घरी आलेले आहेत म्हणून ते थांबलेत आता देखील पुल स्टेशनला मी एक अर्ज देण्यासाठी चाललेला आहे एक पंधरा वीस मिनिटांमध्ये किंवा अर्ध्या तासामध्ये वाटल्यास पोलिस गेल्यानंतर देखील आपण त्या ठिकाणचा लाईव्ह दाखवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू आणि अर्ज तयार करतोय आपण ऑफिशियल तीन तारीखची परवानगी त्या ठिकाणी मागतोय तीन तारखेपासून आमच्या वरील मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही नाशिक या ठिकाणी अ स्वामी समर्थ एक हे स्थळ आहे त्या ठिकाणी सगळे एकत्र येणार तिथून पायी दोन किलोमीटरचा अंतर आहे तो चालत जाणार गोदावरी काठी जाऊन तिथं दर्शन घेऊन आरती करणार तिथून दर्शन घेतल्यानंतर काळम महाकालेश्वर हा, हा तो महा तिथं आणि एक दर्शन घेणार तिथून पायी चालत माननीय कलेक्टर ऑफिस या ठिकाणी जाणार पण तिथं गेल्यानंतर आहे त्या ठिकाणी आता जर परिस्थिती पाहिली तर नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात तीस तारखेपर्यंत पाऊस पडत आहे अशा पद्धती भूमिका त्या ठिकाणची आहे म्हणून आपण डायरेक्ट तीन तारीख घेतलेले सात किंवा बारा तारीखच्या पुढं आचारसंता पडणार आहे आज संध्याकाळी जी मिटिंग आहे ती राज्याची मिटिंग नाही तर ते देशाच्या अनुषंगाने मीटिंग दिल्लीमध्ये असणार आहे काही जर गैरसमज की आज संध्याकाळी आचारसंहिता पडेल आज आचारसंहता पडणार नाही हे देखील मी आता आपल्याला जबाबदारीपूर्वक सांगू इच्छितो आणि माननीय बालेश साहेब असतील त्यांना मी फोन करून तीन तारीख फायनल केलेले या संदर्भात देखील आपल्या माध्यमातून पण त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचावा मी देखील त्यांना फोन करून त्या ठिकाणचं नियोजन करतोय दोन गोष्ट आपण तयारीत राहा प्रत्येक किती संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणार प्रत्येकाना काय शक्य होतंय ते त्या ठिकाणी सगळ्यांनी पूर्ण करण्याची भूमिका त्या त्या ठिकाणी ठिकाणी ठेवा मी माझं कुठले मॅनेजमेंट मध्ये त्या ठिकाणी आहे त्या परिस्थितीमध्ये आम्ही ज्या परिस्थिती किंवा ज्या आम्ही प्लॅनिंग जातो त्याच प्लॅनिंगची भूमिका प्रत्येक प्रश्न असणं अत्यंत गरजेचं आहे प्रत्येकाचे फोन येत होते की बाबा तारीख केव्हा तारीख केव्हा तारीख केव्हा आपण तारीख सोमवारपासून आंदोलनची सुरुवात होते ते तारीखला कार्तिक वारी आहे आणि एक तारीखला आणि एक आणि दोन तारीखला सुट्टे आणि सोमवारी आपण त्या ठिकाणी ठिकाणी नाशिक या गोदावरीच्या तीरावर भगवा वस्त्र प्रदान करून नाशिक नाशिकमध्ये कलेक्ट्रम कुंभ मेळाच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करतोय मी येतोय तुम्ही पण या धन्यवाद माहुली तीच घोषणा आपल्यातून ऐकायची होती आणि इतिहासाची पार्श्वभूमी बघता तीन नोव्हेंबर ही कोलंबिया कडून पनामा ज्या राज्याला आहे ज्या देशाला आहे हे स्वातंत्र्य मिळालं होतं आपल्यालाही सुद्धा या बेरोजगारीतून स्वातंत्र्य पाहिजे आहे रोजगार पाहिजे आहे बेरोजगारीतून तर या बेरोजगारीवर घाव घालण्यासाठी सर्व महाराष्ट्र राज्यातील तरुण आणि तरुणी, तरुणी जे प्रशिक्षणार्थी आहेत यांनी जास्तीत जास्त संख्येने तीन तारखेला प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यांनी तितक्या ताकदेनं तितक्या झोमाणं तितक्या झोरात प्रत्येकाने भूमिका त्या ठिकाणी ठेवणं अत्यंत गरजेचं आहे पाऊस चालू आहे याची पूर्ण कल्पना असावी धुळे नंदुरबार बाकी प्रत्येक जिल्ह्यांनी देखील स्थानिक लेव्हलला कोणी पाण्याचं डिपार्टमेंट असेल कोणी भांडी घासाचं डिपार्टमेंट असेल कोणी भाजी करण्याचं डिपार्टमेंट असेल कोणाला आमटी करायचं डिपार्टमेंट असेल किंवा कोणाला तांदूळ डिपार्टमेंट असेल जे काय भूमिका वाढते त्या प्रगणी सगळी भूमिका कारण हे आंदोलन शेवटचं असणार आहे यानंतर कुठेही आंदोलन करायला लागू नाही अशी जर ताकद तुम्ही सर्वांनी जर दाखवली तर शंभर टक्के यश आपल्या दारात असणार नक्कीच बाबा सर्व नेतृत्व ताकद लढत आहे आता प्रशिक्षणार्थी सुद्धा आपल्या बेरोजगारीवर खाव घालण्यासाठी किंवा बेरोजगारीवर तोडगा काढण्यासाठी तीन नोव्हेंबर रोजी नाशिकमध्ये जो पुढच्या वर्षी होऊ घातलेला कुंभमेळा आहे त्याच्या आधीच हा कुंभमेळा प्रशिक्षणार्थ कुंभमेळा अजून त्यामध्ये सरकारचं लक्ष वेधण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामधून प्रत्येक जिल्ह्यामधून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी त्या आंदोलनाच्या स्थळी आपण कुठली एवढी भूमिका काही करू शकता का जर समजा नंदुरबार आहे तर तिथे एक संस्कृती आहे की आदिवासी निवृत्ती त्या ठिकाणी आहे धुळ्यामधून एक काही वेगळं संस्कृती त्या ठिकाणी जोपास येते का किंवा वेगळं काही समीकरण सरकारला लक्ष वेधण्यासाठी दाखवता येते का तर अशा पद्धतीचं दहा लोकांचा पंधरा लोकांचा एक ग्रुप एक वेगळ्या पद्धतीचा ग्रुप त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी करणं केअर केलात तरी देखील त्या ठिकाणी नाशिकला कधी निघणार आहे मी नाशिकला आता सध्या निघालो म्हणत तरी काही हरकत नाही फक्त विषय असा आहे की मी आता पहिला पोल्युशनला चाललोय त्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी काय असेल दाढी वाढवण्याची कमेंट आलेली आहे बाबाची कुंभमेळ्यासाठी दाढी वगैरे वा। नाही मी जरा थोडा नवीन आधुनिक मध्ये थोडं मुरतो त्यामुळे मी करून घेतो दाढी शिक्षणार्थी बांधवासाठी सूचना आहे की दाढी वगैरे वाढून या म्हणजे आपला कुंभमेळा आणखी अधिक म्हणजे आपल्याला सरकारला आणखी एक म्हणजे दि, दिसायला जे आहे हे आगळं वेगळं स्वरूप आपल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या तर्फे दिसायला पाहिजे शंभर टक्के सर त्याच पद्धतीचं भूमिका तुमच्या आमची असणं अत्यंत गरजेचं आहे वास्तविक पाहता जर बघितलं तर समाजात समाज उपयुक्त काम दृष्टिकोनातून वाटचाल करत असताना आपल्याला पूर्ण ताकदीनेशी हा लढा लढायचा आहे मी तुम्हाला मग सांगताना सांगतो की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक वेगळी भूमिका एक वेगळी टीम छत्तीस जिल्ह्यातली आहे तर छत्तीस जिल्ह्यात तिने आपल्या जिल्ह्याचं नाव लिहायचं आणि ते, ते फलक त्या ठिकाणी त्याने धरायचा तिथून त्या जिल्ह्याचे लोक त्या ठिकाणी थांबतील त्यांच्या पाठीमाग दुसरा जिल्हा असेल ते जे जिल्हा आहे तो जिल्ह्याचं नाव तिथे लिहायचं ते जिल्ह्याची माणसं त्या ठिकाणी थांबतील दुसरा जिल्हा आहे जिल्ह्याची माणसं त्या लाईन मध्ये थांबतील कुठलीही कुठं माणसं थांबणार नाहीत ना था। ती पूर्ण आराखडा आज संध्याकाळी आपण त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न शंभर टक्के करू पण आज संध्याकाळी नाही थांबलो उद्या घेऊ नाशिक मधूनच तास दोन तास लाईव्ह घेऊ चार तास घेऊ काय अडचण नाही पण हे सगळं करत असताना एवढ्या जिल्ह्यातली मुलं आहेत त्या ठिकाणी ते फलक असणं अत्यंत गरजेचं आहे प्रमुख मागणी फक्त दोन चाचणार आहेत जे पत्र आपल्याला जे प्रमाणपत्र भेटलंय त्या ह्या पत्राचं नेमकं करायचं काय करायचं या पत्राचं नेमकं करायचं काय म्हणजे फ्रेम करायचं कि पत्र का, का, पत्र व्यवहार करायचं कि कुठलं पत्र सरकारचं म्हणून वापरायचं हे नेमकं करायचं काय याच्या पाठीमागे लिहायचं का पुढे लिहायचं हे कुणासाठी आणि कशासाठी हे सरकारने स्पष्ट करावं याचा नेमका वापर कुठं होऊ शकतो हे सरकारने आम्हाला सांगावं आमचं फक्त एवढंच माग नाही आम्हाला रोजगार नको रोजगार नको अकरा महिन्यांत आमचं पुढं काय हे जे पत्र आहे ह्या पत्राचं नेमकं का करायचं काय उत्तर पाहिजे आम्हाला काम म्हणून जात आपलं नक्कीच कारण अकरा इन... महिने आम्ही अकरा महिने घालवले अकरा महिन्यानंतर आमच्यावरती प्रसंग निर्माण झालेला आहे मान्य आहे आम्हाला वाटलं होतं सरकारकडे काम केल्यानंतर कुठंतरी ग्राह्य धरलं जातील किंवा या पत्राचं काम केल्यानंतर दोन टक्के तीन टक्के कुठंतरी आरक्षण मिळेल पाच टक्के कुठंतरी आरक्षण भेटेल असं वाटलं होतं कुठंतरी आम्हाला काम मिळून देवांधरी एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की तिला शब्द दो जागण्या ह्या पद्धतीचं आणि मी हम एक बार कमेंट करते हे तो हम अपने की हैं। आपले खुद किम नाही सुनते असे म्हणणारे एकनाथ शिंदे साहेब ते आपल्या कमेंटवर ठाम राहतात का हा सवाल नाही साथ तर आपल्याला मामाला एक भावनिक साथ घालण्यासाठी आणि दुसरी गोष्ट घोषणा घोषणा किती जरी वाटल ती झालं तर घोषणा ज्या आहेत त्या घोषणा मात्र देत असताना त्याच घोषणा असाव्यात कुणी देखील घोषणा भरकवण्याचं काम करायचं नाही शांत आणि सैमी भगव्या ड्रेसला शोभेल अशाच पद्धतीच्या घोषणा प्रत्येकाने तयार करून ठेवायचे नक्की मग प्रशिक्षणार्थांचा काही प्रश्न आहे बाबा की आंदोलन असणार आहे की उपोषण असणार आहे अमरण उपोषण असणार आहे काय करणार आहे तुम्ही अमरण उपोषण प्रशिक्षणार्थी बांधवाचा प्रश्न आहे की तुम्ही करणार आहे का उपोषण दादा सर्वजण असतील तर सर्वजण करू काही हरकत नाही प्रशिक्षणार्थी बांधव करणार किडनॅपारखतील धावाखानला काय तुम्ही काय करू नका एकदा चालू केलं की ज्या आंदोलन असेल मग ते काय असेल अनत्याग असेल अमर अमर्मपोषण असेल ती भूमिका तिथे त्या त्या ठिकाणी पोहोचून नक्कीच बाबा आपण नाशिकच्या दिशेने निघाला उद्या सकाळी सर्व नाशिकच्या प्रशिक्षण भूमिका अजून टाइम आहे तीन तारीख आपली फिक्स झालेली आहे तीन तारखेला महाराष्ट्रातील सर्व कानाकोपऱ्यातील गावखेड्यातील प्रशिक्षणार्थ्यांनी नाशिकमध्ये डन मी येतोय तीन तारीख फिक्स यस ठीक आहे ओके सर धन्यवाद बाबा आपण आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद आणि तीन तारखेला सर्व प्रशिक्षणार्थी बांधव हे नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या पूर्वी कुंभमेळा भरवणार सर्व पाचही नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली तुकाराम बाबा त्याचे प्रमुख मार्गदर्शक असतील पण पाचही नेतृत्व तिथे हजर असतील याची सर्वांनी प्रशिक्षणार्थी नोंद घ्यायची आहे तुम्ही सुद्धा हजर व्हायचं आहे प्रत्येकाने आपल्या परिवारासोबत जर सगळ्यात पहिली गोष्ट मी साहेबांना फोन करतोय बाकीचे नेतृत्व पण आहेत त्यांनी देखील सक्रिय बाबांना कदाचित फोन आलेला आहे किंवा नेटवर्कचा प्रॉब्लेम असू शकतो मित्रांनो आता तारीख डिक्लेअर झालेली आहे तीन तारीख तीन नोव्हेंबर बाबा डिस्कनेक्ट झालेले आहेत नेटवर्कचा इश्यू असेल कदाचित तीन तारीख फिक्स झालेली आहे नियोजित झालेली आहे तरी जास्तीत जास्त प्रशिक्षणापर्यंत हा व्हिडिओ आपण पोहोचवण्याचा कार्य करू या सर्व मिळून आणि संध्याकाळी पत्रकार परिषद जी होणार आहे निवडणूक आयची हे बाबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे त्यानंतर सुद्धा बाबा कुठल्या ना कुठल्या चॅनलवरती किंवा आपल्या चॅनलवरती आपण लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करूया आणि तीन तारीखची सर्व तयारी करायची आहे कारण मित्रांनो मैत्रिणींनो बंधू आणि भगिनींनो ही शेवटची वेळ आहे निवडणुकीच वेळ आलेला आहे आपल्या पदरात काही पाडून घ्यायचं असेल तर पाडून घ्यायची हीच खरी वेळ आहे अन्यथा आपल्याला शिक्षक वर्ग म्हणत असेल कि आम्हाला सुट्ट्या दोन तारखेपर्यंत आहेत नंतर आमचा पगार कपात होईल परंतु मित्रांनो पगार कपात एक दोन दिवसाचा होईल आठ दिवसाचा होईल पण एका महिन्यानंतर करायचे काय एका महिन्यानंतर तर आपला रोजगारच कपात होईल मग विचार आपल्या हाती आहे निर्णय आपल्या हाती आहे आपण ठाम तर सरकार सुद्धा आपण झुकू शकतो आणि आपली संख्या बळ जितकं जास्त असेल तितक्या लवकर आपला निर्णय लागू शकतो मित्रांनो कुठंही इतरत्र जास्तीत जास्त जी माहिती आहे त्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करा शक्यतोवर आपल्या परिवारातील सोबत व्यक्ती घेतली तर आणखी संख्याबळ वाढण्याचा आपण म्हणजे प्रयत्न जो यशस्वी प्रयत्न करू शकतो म्हणून जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थी बांधवांनी शक्य असेल तर परिवार समवेत नाशिक इथं आंदोलनासाठी यायचं आहे आणि प्रशिक्षणार्थांचा ताकद प्रशिक्षणार्थ्यांची ताकद काय असते या कुंभमेळ्या स्वरूपी आंदोलनामध्ये आपल्याला दाखवून द्यायची आहे मित्रांनो जास्त वेळ घेणार नाही दुपारची वेळ झालेली आहे आणि तुकाराम बाबांनी आपण मेसेज वाचले होते अनेक वरती की अधिकृत घोषणा तीन तारखेच आंदोलन फिक्स झालेलं आहे महाकौर कमिटीचे अध्यक्ष पवनजी भळ यांनी तो मेसेज टाईप केलेला होता आणि तो फॉरवर्ड करण्यात आला होता त्यांना सुद्धा अधिकृत दुजोरा म्हणून आपण तुकाराम बाबांना लाईव्ह घेऊन तीन तारीखची अधिकृत घोषणा आहे त्या संदर्भात आपण पूर्ण पाठपुरावा केलेला आहे अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आपण नक्की नाशिकला या मी सुद्धा येतोय तुम्ही पण या धन्यवाद